त्यातला फायनलचा निकाल पंचांनी एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी आणून दिला. तो फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. तत्पूर्वी जवळपास चारशे प्लस बैलगाडी मालकांनी या मैदानात उपस्थिती दाखवली आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या फायनलसाठी जवळपास सात गाड्या पाहिल्या, त्यातमध्ये एका बैलाला दुखापत झाली आणि ती गाडी या ठिकाणी आज फायनलसाठी पळवली नाही, त्यामुळे त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथ दादा पाटील कंदूर.
सुंदर अशी गाडी पाहिली. सिद्धनाथ प्रसन्न सहभागी होते उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंदा ग्रुप कंदूर, एकनाथ पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा आणि त्यांच्या जोडला कैलासाचे मोहन सेठराव बदलापूर अक्षयपूर आगाशनगर यांचा या ठिकाणी शंभू.
सुंदर असं भव्य आणि दिव्य पाच पांडव केसरी शहापूरकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी शंकर चव्हाण फौजी खंडोबा प्रसन्न वेताबुवा प्रसन्न देवापूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला कैलासाचे संजय शामराव जगदळे काका शिरोडे श्रेयस विकास वेता सुरले यांचा या ठिकाणी निशाण आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी नाशिक एक्सप्रेस विराट पाहिला. ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील शहापूरकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी साईशा आकाश निकम साकुर्डी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला संजय माने मारुगडेवाडी कैलास वैपट ड्रायव्हर कारगिल पास क्लब सुपणेकराचा कारगिल पाहिला आणि त्यांच्या जोडला उजवीला पाहिला कुमारी वैभव प्रकाश पवार सर दारोली दारोलीकरांचा लक्ष.
सुंदर असं पाच पांडव केसरी शापूरकरांचं मैदान ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक पाच वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न काले या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजवीला पाहिला सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभाबा कालेकरांचा ठाकूर आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी विशाल यादव कालेकरांचा टग्या. सुंदर अशी गाडी पाहिली. टग्या आणि ठाकूरची गाडी ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला पाच पांडव केसरीसाठी शहापूरकरांच्या मैदानातला तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न लोकनियुक्त सरपंच सोमनाथबाई चव्हाण कालगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न लोकनियुक्त सरपंच सोमनाथभाई चव्हाण कलगाव, उत्तम सेठ गवळी दहिवली बदलापूर आणि किरणाप्पा कलगाव शेळगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. रैनाने जलवा ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील दोन गाड्यात सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये पाच पांडव केसरीसाठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माऊली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला पुप्पेश्वर अलगुरे राजगड याला बुलढाणेकरांचा या ठिकाणी रुद्रा पाहिला आणि त्यांच्या जोडीला अनेक सावंत पळसखेड यांचा या ठिकाणी रुद्रा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, रुद्रा आणि रुद्राची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त पाच पांडव केसरी शहापूरकरांचं पहिल्या पर्वातलं हे पहिलं मैदान आणि या पहिल्या पर्वातले पाच पांडव केसरीचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड संता मामा वाघवाडी प्रदीप नाना पाटील कापूसखेड या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला प्रदीप पाटील कापूसखेड यांचा या ठिकाणी रामाशेठ आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला मौलाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली, रामाशेठ आणि राजाची गाडी सुंदर अशी गाडी पाहिली अक्कुडावर अपसिंगकराने ते आजच्या मैदानातील दुसऱ्याच्या मैदानातील पाच पांडव केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले.